Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
खासदार प्रणिती शिंदे, आमदार राजा राऊत, आमदार देशमुख यांच्यामुळे Solapur जास्त चर्चेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आज दिल्लीमध्ये आमदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन पंतप्रधान मोदी यांच्यावर जोरदार टीका केली. इंग्लिशमध्ये भाष्य करीत त्यांनी दिल्लीत सोलापूरचा आवाज घुमवला.
You have not lent your shoulder to cry on to the families of Manipur. Prime Minister of a country behaves in this way. It is an absolute shameful and it is an absolute embarrassing thing for any Prime Minister of the country.
बार्शीचे आमदार राजा राऊत यांनी विधिमंडळ अधिवेशनात विविध प्रश्नांवर मतं मांडली.
स्थानिक मच्छीमारींना कायमस्वरूपी पास सातत्यानं ओपन करून देणार का, एवढाच माझा प्रश्न.
तर सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी पाणीपट्टीचा विषय मांडला.
सगळ्याच जनतेला पाणीपट्टी हा खाजगी कर आकारणी केली जाते. खाजगी न करता सार्वजनिक नळपट्टी द्यावं एवढं तुम्हाला विनंती.
मंद्रुप येथील एमआयडीसी संदर्भात आमदार सुभाष देशमुख यांनी अधिकाऱ्यांसमवेत मुंबईत बैठक घेतली. किरकोळ मुद्द्यांवरून सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी लक्ष वेधले. मात्र सोलापूरचे I T park, मोठमोठे प्रकल्प, उद्योगधंदे, बेरोजगारी, विमानसेवा यावर आजवर कोणीच आवाज उठवला नाही हे दुर्दैव. त्यामुळे आज सोलापूरचे लोकप्रतिनिधी विधानसभेत तसेच दिल्लीत गाजत असले तरी महत्त्वाच्या प्रश्नांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. Solapur एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी सहा गुन्हे उघड करून पाच मोटारसायकल्स तसेच सोने चांदी केले जप्त. सोलापुरात रिक्षा चालकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, फिटनेस प्रमाणपत्राच्या दंडाविरोधात आंदोलन करण्याचा दिला इशारा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांचाही निर्णय. राज्यातील दहा लाख मुलांना अप्रेंटिसशिपच्या माध्यमातून दहा हजार रुपये मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. सर्व भगिनींना विनंती करतो की एजंटच्या नादी लागू नका. कोणी एजंट येत असेल तर तक्रार करा. लाडकी बहीण योजनेबाबत देवेंद्र फडणवीसांचे आवाहन. हाथरस येथे सत्संगामधील चेंगराचेंगरीत मृत्यू झालेल्यांची संख्या पोहोचली एकशे बावीसच्या वर. प्रवचन देणारा भोलेबाबा अद्याप फरार.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
विजय शिवतारे म्हणाले, अजित पवार हे आपले मित्र असून त्यांच्याबद्दल मिठाचा खडा पडेल असं कुठलंही वक्तव्य मी यापुढे करणार नाही. गतवर्षीप्रमाणे यंदाही पंढरपूर येथे आषाढीच्या वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना टोल माफ करण्याचा राज्य सरकारने घेतला निर्णय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पैशांची मागणी केल्यास कारवाई करा, दलाली खपवून घेतली जाणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे प्रशासनाला आदेश. विश्वचषक विजेता भारतीय संघ बार्बाडोसवरून रवाना, उद्या सकाळी अकरा वाजता दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या निलंबनाविरोधात ठाकरे गट आक्रमक, विधानसभा प्रवेशद्वारासमोर केली जोरदार घोषणाबाजी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
कोल्हापूर जिल्ह्यात धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस, चौदा बंधारे पाण्याखाली, पंचगंगा नदीची पाणी पातळी एकवीस फूट अकरा इंचांवर. पुण्यात वाढतोय झिका व्हायरसचा धोका, दोन गर्भवतींसह आतापर्यंत सात रुग्ण आढळले. दीक्षाभूमी आंदोलनातील भीमसैनिकांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्या, काँग्रेस आमदार नितीन राऊतांची विधानसभेत मागणी. नाना पटोले आता क्रिकेटच्या मैदानात उतरणार, मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक लढवण्याच्या तयारीत. सातारा शिरवळ येथे I T hub तर पुसेगाव रस्त्यालगत औद्योगिक वसाहत, उदय सामंत यांची माहिती.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लाडकी बहीण योजना राबवणारे शिवराज सिंह चौहान पुन्हा मुख्यमंत्री झाले नाहीत, जयंत पाटलांचा एकनाथ शिंदेंना टोला. Solapur महापालिकेने यावर्षीपासून क्यू आर कोडच्या माध्यमातून प्रॉपर्टी टॅक्स भरण्यासाठी उपलब्ध करून दिली सुविधा. टीम इंडिया कॅप्टन रोहित शर्माची मोठी घोषणा. चार जुलैला संध्याकाळी पाच वाजल्यापासून मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत मिरवणुकीसह वर्ल्ड कप विजयाचा आनंद साजरा करूयात. परभणीत भीषण अपघात, क्रुझर पलटी झाल्याने दोन जागीच ठार, बारा जण जखमी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.